परमपूज्य परमात्मा एक सेवक टिमकी न सेवक मंडळ टिमकी नागपूरच्या वतीने आज संजय भाऊ हेडाऊ यांच्या इथे पंधरवाडी charcha baithak चालू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. वाराणसी आई या बैठकीमध्ये उपस्थित आहे, या आईला माझा प्रणाम. उपस्थित सेवक सेवकिनी सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. सेवक मित्रांनो, हा मार्ग म्हणजे अनुभवाचा मार्ग. यातूनच मी आपल्यावर म्हणजे माझ्या फॅमिलीवर घडलेला एक प्रसंग सांगते. प्रसंग म्हणजे असा की त्यागाचे कार्य चालू होते आणि त्यावेळेस म्हणजे एकदम काटोकोरपणाने एकदम सिच्युएशन असते आणि स्टेप बाय स्टेप आपल्याला समोर पाऊल टाका लागते. त्या अनुषंगाने काय झालं की माझा आत्याचा मुलगा होता एक, आणि तो सतत असा येत राहायचा माझ्या घरी. परंतु एके दिवशी काय झालं, त्याला माहीत झालं की हे म्हणजे परमात्मा एकमध्ये आहे असं तसं, आणि आता यांनी त्याग घेतला आहे आणि म्हणजे या यायले काही पाणी देणं नाही जमत ना, हात बोट चालत नाही बा, असं काही त्याले त्याच्या माइंडमध्ये आलं. तर त्याला असं वाटलं की चला बा पाहून येऊन, म्हणजे असं काही चेष्टा वष्टा करायचा प्लॅन होता त्याचा. आला घरी तो आणि घराच्या आतमध्ये म्हणजे तांदूळ ठेवले होते, त्या तांदळाला त्याने येताबरोबर अशी लात मारली. म्हणे मम्मी म्हणाली त्याला की म्हणे असं काऊन करून राहिला तू, म्हणे लाता होता काऊन मारून राहिला म्हणे. नाही म्हणे मामी काही नाही होत म्हणे, तुम्हाला नाही जमत म्हणे, माहीत म्हणे माझा हात लावलेला तर मी घरी घेऊन जाईन म्हणे. सांगा म्हणे काका नेऊ म्हणे तुमच्या घरून नाही का म्हणे हात लावलं म्हणे. तर मम्मी म्हणाली म्हणे असं असं नको करू म्हणे, असं बोलू नको म्हणे, कारण की त्याग चालू आहे म्हणे, हे चेष्टा तू करून राहिला म्हणे, हे बरोबर नाही आहे म्हणे. आजी मामी काय ना होत असं तसं, ते पाणी मागत होता तो, सर्व काही पुष्कळसे असं ॲक्टिव्हिटीज केल्या त्यांनी त्याच्या माइंडनुसार. बट कसं झालं की खूप काही तो असा म्हणजे चेष्टा केल्या त्यांनी आपल्या भगवंताच्या ह्या त्यागाच्या कार्यामध्ये. आणि त्यागाचे कार्य म्हणजे असं आहे की याच्यामध्ये अगर इतकुसी बी अगर गलती झाली आणि इतकुसी बी काही अगर चेष्टाबाजी अगर कोणा केलं तर खरंच मजाक नाही करतो, खूप खूप जागरूक परमेश्वर राहते त्या त्यागाच्या कार्यामध्ये. तर काय झालं, खूप पुष्कळ चेष्टा केल्या त्यांनी आणि तो घरी गेला. म्हणजे घरी गेला तर त्याला माहीत पडलं की त्याची वाईफ जो आहे ते जराली जरली पूर्ण सेवन्टी फाय पर्सेंट ते जरली होती. तर सांगायचं तात्पर्य हेच आहे माझ्या सेवक मित्रांनो की ह्या मार्गामध्ये किती जागरूक शक्ती आहे आणि आपण नियमानुसार चाललो आणि सर्व काही आपण म्हणजे नियमानुसार चाललो तर आपल्या केसाला का मासाला सुद्धा धक्का लागत नाही आणि चेष्टा करण्याचे काय हाल होतात हे ह्या अनुभवावरून सिद्ध होते. आणि राहिली गोष्ट या मार्गामध्ये धोकेबाजी असं तसं सेवक सेवकाला लुबाडत आहे चालत आहे, तर हे कुठंतरी आपल्या सेवकांमध्ये खंत आहे. या या बाबीला कुठंतरी आळावा पूर्ण विराम लावल्या पाहिजे. सेवक मित्रांनो, अगर असंच आपलं अगर सेवकांमध्ये चालत राहील तर सेवक सेवकांवर विश्वास ठेवणार नाही, हे एक खूप महत्त्वाची बाब आहे. तर म्हणण्याचं तात्पर्य हेच आहे की तुम्ही भगवंत ह्या मार्गात आले, सर्व काही बरोबर झालं, तुम्ही भगवंताचे भगवंताच्या चरणी आले, तुम भगवंतानं तुम्हाला सर्व काही बरोबर दिलं आणि त्याच्या व्यतिरिक्त पण तुमची बुद्धी अशी म्हणजे एकदम विनाशकारी बुद्धी अशी करून राहिली तर त्याच्यात काही अर्थ नाही आहे. मी सांगतो की जो बी काही जो व्यक्ती या मार्गामध्ये अगर असा करत असन, खरंच मजाक नाही करतो, इन्स्टंट त्याला माहीत आहे का, इन्स्टंट इन्स्टंट म्हणजे शिक्षा भेटते आणि भेटतेच. हे काही हे सत्य आहे. जो जो जैसा करेगा वो वैसा भरेगा, इन्स्टंट आहे. आणि कोणी कोणीच राहतो, चाहे कोणी षडयंत्र करून करत असन, काही कोणी कोणी काही कसं कोणत्याही पद्धतीने करत असन, लेकिन शिक्षा भेटते. तर सेवक मित्रांनो, ह्या मार्ग बहुत मोलाचा आहे आणि सर्वांना माझी सूचना आहे की आपल्याला का बरं यश नाही येत, का बरं काहून नाही येत, कारण की आपण कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग करतो आणि कुठेतरी चुकतो, त्यामुळे यश नाही होत. हा मार्ग असा सोन्यावानी मार्ग आहे की आपण जो एक्सपेक्ट केलं, जे आपल्या माइंडमध्ये घेतलं ना, ते खरंच आपल्याला अचीव होते समोर, परंतु आपल्याला का बरं नाही होत. तर कुठंतरी रिसर्च करा ह्या गोष्टीवर, कुठंतरी पहा, लक्षात घ्या आपण कुठं चुक चुकलो आहोत, कुठं गलती केली आहे. आणि या दादांनी margdarshan केलं की मग मा-, मला एक फूल दिला, मी तो गाडीवर ठेवलं. परंतु मला एक गोष्ट सांगा, तो फूल असा माइंडली नव्हता, तेवढा काही खास नव्हतं, कारण की आपल्याला अनेकवाले माझ्या घरासमोरचे ते इकडे तिकडे जात राहतात, मार प्रसाद आणून देतात, त्याला का मी फेकून देतो का? नाही, बिंदास. मी म्हणतो चार पाच पेढे असतील तेही देऊन दे, मी आणखीन खातो. याला काही एवढं काही एवढं काही माइंडली घ्यायचं काही विषय नाही आहे. तर सेवक मित्रांनो, चार तत्व तीन शब्द हे जो आहेत याच्या काटेकोरपणाने पालन करा आणि आपल्या जीवनाला, आपलं आपलं जीवन जे आहे आनंदीमय बनवा. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार.